हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिमला मिरची आणि बेसन याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात.
एक दोन भाज्या का नाही आणल्या?
सगळ्यात अगोदर शिमला मिरची बारीक कट करून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये दोन चम्मच तेल घालून त्यात बारीक कट केलेली शिमला मिरची घालूयात. शिमला मिरचीला छान आपण ब्राऊन कलर येतपर्यंत फ्राय करून घेऊया. हे बघा, छान कलर आला आहे शिमला मिरचीला. आता आपण या शिमला मिरचीला एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊ. परत कढईमध्ये दोन चम्मच तेल घालून त्यात एक बारीक कट केलेला कांदा घालूया. कांद्याला पण छान फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर त्यात एक टोमॅटो घालूया.
आमच्या गेलं का टमाटर पाहिजे लवकर जरा.
टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात अद्रक लसूणची पेस्ट घालूयात. एक चम्मच कस्तुरी मेथी घालायची त्यात, त्याला पण छान परतून घ्यायचं. त्यानंतर एक चम्मच मीठ, हळद आणि दोन चम्मच तिखट घालायचं. त्याला पण छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात आपण फ्राय केलेली शिमला मिरची आणि बेसन घालूयात. भाजीला छान तेल सुटतपर्यंत आपण शिजू देऊया भाजीला. हे बघा, आपली भाजी एकदम तयार आहे खाण्यासाठी.
झालं नाही शिजू.
तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.